राम राम मंडळी, तुम्हाला माहिती आहे का भारतातील सर्वात जुनी आणि महत्त्वाची असणारी मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये किती टक्के लोक बोलतात? जाणून घेऊयात. यामध्ये पाचव्या क्रमांकावरती अहिल्यानगर जिल्हा येतो. येथे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकोणनव्वद टक्के लोक मराठी भाषिक आहेत. तर एकोणनव्वद पूर्णांक सोळा टक्क्यासह चौथ्या क्रमांकावरती कोल्हापूर जिल्हा येतो. तिसऱ्या क्रमांकावरती सिंधुदुर्ग जिल्हा येतो. येथे एक्क्याण्णव पूर्णांक बावीस टक्के लोक मराठी भाषिक आहेत. दुसऱ्या आणि पहिल्या क्रमांकाचा जिल्हा जाणून घेण्यासाठी aaplavinu bhau YouTube चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका. दुसऱ्या क्रमांकावरती सातारा जिल्हा येतो. यामध्ये त्र्याण्णव पूर्णांक शून्य पाच टक्के लोक मराठी भाषिक आहे. सर्वात जास्त मराठी भाषा बोलणारा भंडारदरा जिल्हा आहे. येथे त्र्याण्णव पूर्णांक एकोणीस टक्के लोक मराठी भाषिक आहे. तर सर्वात कमी मराठी भाषा बोलण्यामध्ये चौथ्या क्रमांकावरती मुंबई शहर आहे. येथे फक्त पस्तीस पूर्णांक शहाण्णव टक्के लोक मराठी भाषिक आहेत. तर पस्तीस पूर्णांक बावीस टक्क्यासह तिसऱ्या क्रमांकावरती मुंबई उपनगर आहे. सर्वात कमी मराठी भाषा बोलण्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती धुळे जिल्हा आहे. येथे फक्त तेहतीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के लोक मराठी भाषिक आहे. तर सर्वात जास्त लोकसंख्या ही भिल्ली आणि अहिराणी भाषा बोलणारे आहे. तर सर्वात कमी मराठी भाषा बोलणारा नंदुरबार जिल्हा आहे. येथे फक्त सोळा पूर्णांक शून्य पाच टक्के लोक मराठी भाषिक आहेत. तर पंचेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के लोक भिल्ली व दहा पूर्णांक शेहेचाळीस टक्के लोक अहिराणी भाषिक आहेत. त्याचबरोबर मालेगाव येथे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक उर्दू भाषिक आहेत. हा सगळा अहवाल दोन हजार अकराच्या आकडेवारीनुसार आहे. तुम्हाला काय वाटतं, मराठी भाषिकांची टक्केवारी कमी झाली असेल की जास्त? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी aaplavinu bhau YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.